नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. rangmazavegla या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इकडे आता अश्विनी घरी येते आणि दीपाला विचारते, दीपा काय चाललंय? त्याच वेळेला दीपा अश्विनीला म्हणत असते, काही नाही, मुली येणार आहेत ना, त्यामुळे जरा शिरा बनवून ठेवते, मुलींना खायला सुद्धा ते सोयीस्कर ठरेल ना. त्यावर अश्विनी दीपाला म्हणत असते, मुली आल्यानंतर तू मुलींना सांगणार आहे का सगळं? त्यावर दीपा म्हणते, नाही, पण कार्तिकला सुद्धा मुलींना भेटायची ओढ लागलेली असेल, पण मुलींना हे सर्व कळालं तर मुलींना खूप त्रास होईल, म्हणून काही सांगू वाटत नाहीये. त्यावर अश्विनी दीपाला म्हणत असते, तुला जेवढं लपवता येईल तेवढं तू लपव. आणि इकडे कार्तिक आणि सौंदर्या तिथे रूममध्ये दोघेही असतात. कार्तिक हा बसलेला असतो आणि सौंदर्या त्याला समजावत असते. कार्तिकला ह्या सर्व घडलेल्या प्रकाराचा खूप त्रास होत असतो, त्यामुळे तो सौंदर्याला मिठी मारतो आणि रडत असतो, कारण त्याने केलेल्या चुकीचा त्याला पश्चाताप खूपच होत असतो. तो सौंदर्याजवळ आपलं मन मोकळं करत असतो आणि सौंदर्या त्याला समजावत असते. त्यावर सौंदर्या त्याला म्हणत असते, असा स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. त्यावर कार्तिक म्हणत असतो, मी एवढा चुकलो आहे ना, ते माझी मलाच आत्ता कसं तरी वाटतंय, तेव्हा आपल्या दीपाला किती भोगावं लागलं असेल. हे सर्व माझ्यामुळे झालेलं आहे. त्यावेळेला मी पडती बाजू घेतली असती आणि विश्वास तिच्यावर ठेवला असता तर हे सर्व झालंच नसतं. पण माझ्यामुळे दीपा प्रेग्नेंट असतानाही वनवन फिरत राहिली, याचाच मला जास्त त्रास होतोय, असं कार्तिक सौंदर्याला म्हणत असतो. त्यावर सौंदर्या कार्तिकला म्हणत असते, तू काळजी करू नकोस, नक्कीच दीपा तुला माफ करेल. आणि सौंदर्याही कार्तिकला धीर देण्याचा प्रयत्न करत असते. दीपा तुला माफ करेल याच्यावर माझा पूर्णपणे विश्वास आहे. तर आता इथे कार्तिकी आणि दीपिका दीपाची वाट बघत असतात. त्या दोघी दीपाला पाहून प्रचंड खुश होतात आणि त्या म्हणतात, आई तू आलीस का? पण त्यांना हवे असतात आता बाबा, आणि बाबा आले नाहीत म्हणून दोघीही विचारू लागतात दीपाला. परंतु दीपा आता सांगू लागते की बाबा अजून आले नाहीत, बाबांना थोडंसं काम आहे, आपण घरी जाऊया आणि तुम्हाला माहीत आहे का तुमच्यासाठी मी काय केलेलं आहे? त्यावर दीपिका म्हणते, पोहे केलेले असतील. पण कार्तिकी अचूक ओळखते आणि म्हणते, नक्कीच आमच्यासाठी तू शिरा केलेला असशील. त्यावर दीपा म्हणते, हो बरोबर ओळखलं, शिराच केला आहे. चला चला जाऊया का आपण घरी आणि मस्तपैकी मजा करूया, आणि नंतर तुम्ही मला सांगा सुद्धा तुमच्या तिकडे पिकनिकला काय काय झालं ते. आता इथे कार्तिक हा सौंदर्याच्या मांडीवरती डोकं ठेवून झोपलेला असतो. कार्तिक, हे बघ, दीपाने खूप काही सहन केलेलं आहे, त्यामुळे आता आपण तिला समजून घ्यायला हवं. ते काय आहे ना, हे हिला इतक्या लवकर सहन होणार नाही, म्हणून आपण तिला आता तिच्या कलेने घ्यायला हवं. तुला पण माहीत आहे दीपाला मी खूप त्रास दिला आहे, तुझ्या डोळ्यासमोर मी त्रास दिला आहे, पण मी तरी काय करणार, माझ्या आईवडिलांनी जे मला शिकवलं होतं त्याप्रमाणेच मी वागत होते, कारण की मला काळ्या रंगावर राग होता.
पण तो राग मी दीपावर काढत होते आणि नंतर मला माझ्या चुकीची जाणीव झाली आणि मी दीपाकडे माफी पण मागितली आणि तिने मला मोठ्या मनाने माफ केलं होतं, कोणताही विचार न करता. आत्ताही मला असंच वाटतं, दीपा तुला नक्कीच माफ करेल, कारण तिचं मन खूप मोठं आहे, हे सुद्धा तुला माहीत आहे. कार्तिक आता विचार करत असतो तर सौंदर्या त्याला समजावत असते. त्यावेळेला सौंदर्या कार्तिकला म्हणत असते, तुझ्या हॉस्पिटलच्या वेळेला सुद्धा तू पूर्णपणे कोलमडून गेला होतास, तेव्हा तुला समजत नव्हतं नक्की काय करायचं. तेव्हा तुला आधार कोणी दिला? आपल्या दीपानेच ना. आपली दीपा जिथे असेल तिथे आपलं कामच होतं. नक्कीच तू तिला तुझ्या चांगल्या अर्थाने समजव आणि तू तिची माफी माग, नक्कीच ती तुला समजून घेईल आणि ती तुला मोठ्या मनाने माफ करेल याची मला पूर्णपणे खात्री आहे, असं देखील सौंदर्या आता इथे कार्तिकला म्हणत असते. तेव्हा कार्तिक सौंदर्या म्हणतो, खरंच ना? आणि तो तिच्याकडे पाहत असतो. त्यावेळेला कार्तिक म्हणतो, मला माझ्या दोन्ही मुलीही आणि दीपाही या घरामध्ये हवी आहे. माझं लग्न झालं होतं तेव्हा मी दीपाला कायम म्हणायचो की माझा तुझ्यावरती विश्वास आहे आणि ती देखील सुद्धा मला तेच म्हणायची, माझा पण तुमच्यावर खूप विश्वास आहे. पण मी काय केलं, मी तिच्यावर विश्वास ठेवला नाही, पण दीपा अजूनही माझ्यावर विश्वास ठेवत आली आहे. मी चौकोनी कुटुंबाचं स्वप्नही पाहिलं होतं, पण काय झालं, सगळं धुळीस मिळालं. त्यावर सौंदर्या कार्तिकला म्हणते, बाळा विचार करू नकोस, आता मला असं वाटतं की तू लवकरात लवकर दीपाची माफी मागायला हवीस. आता सौंदर्याने समजवल्याबरोबर कार्तिक हा लगेच गाडी घेऊन बाहेर पडलेला असतो आणि ड्रायव्हिंग करत असताना त्याच्या मनात तो चुकीचा वागलेला आठवत असतं आणि त्याच्या मनात खूप विचार येत असतात, कारण त्याला सारखी दीपाची आठवण येत असते. त्याला प्रत्येक क्षण दीपाबरोबर घालवलेले आठवत असतात, म्हणूनच तो त्या विचारांमध्ये असतो आणि गाडी चालवत असतो. तेवढ्यात समोरून एक बाई येते आणि त्याच्या गाडीला धडकते. कार्तिक गाडीतून उतरतो आणि लगेच सॉरी सॉरी म्हणतो. ती दुसरी तिसरी कोणी नसून ती आता जेनेलिया असते. जेनेलियाच्या आयुष्यामध्ये सुद्धा असाच प्रकार घडलेला असतो. त्यावर जेनेलिया कार्तिकला म्हणत असते, दीपा कोण आहे? त्यावर कार्तिक जेनेलियाला म्हणत असतो, दीपा ही माझी बायको आहे. त्यावर ती म्हणते, काय प्रॉब्लेम झाला आहे मला समजेल का? त्यावेळेला कार्तिक हा घडलेला सर्व प्रकार तिला सांगत असतो. त्यावेळी जेनेलिया त्याला समजवते आणि म्हणते, आपण समोरच्या व्यक्तीवर प्रेम करत राहायचं, ते पण अगदी वेड्यासारखं. तो समोरचा व्यक्ती आपल्यावर प्रेम करत नसला, आपली काळजी करत नसला, फक्त आपण प्रेम करायचं, ह्यालाच वेड म्हणतात आणि तुम्ही सुद्धा करा. मग तुमचं सुद्धा प्रेम आहे तर तुम्ही सुद्धा त्या प्रेमामध्ये अखंड बुडून जा, कारण त्याला तर वेड म्हणतात, असं जेनेलिया कार्तिकला म्हणत असते. कारण प्रेमामध्ये सगळं काही माप असतं. आता तुम्ही कोणतीही अपेक्षा ठेवू नका आणि मनापासून जे काही वाटतं ते सर्व करा. नक्कीच तुमच्या मनाला काहीतरी वाटत असते आणि जे तुमच्या मनाला वाटते ते तसंच करा, असं जेनेलिया कार्तिकला म्हणत असते.
आणि कार्तिक हा जेनेलियाच्या समजवण्यावर एकदमच फिदा झालेला असतो आणि तो पाहतच राहतो. जेनेलिया आता मात्र इथून निघून जाते. तर इकडे दीपा जी असते ती आपल्या घरी मुलींचे कपडे लावत असते. मुली पिकनिकवरून नुकत्याच आलेल्या असतात आणि दीपा इथे त्यांचे कपडे लावण्यामध्ये पूर्णपणे व्यस्त झालेली असते. इकडे मुली आता कार्तिकची वाट बघत असतात की कार्तिक कधी येतोय. नेमक्या त्या खिडकीवर बसून वाट बघत असतात. कार्तिकची गाडी त्यांना दिसत नसते, त्यामुळे दोघी एकमेकींकडे बघत असतात आणि म्हणत असतात, बाबा कधी येणार आहेत काय माहिती. आणि दीपाला त्यावर म्हणतात की बाबा काही म्हणाले होते का, कधी येणार आहेत काय? त्यावर दीपा म्हणते की बाबांनी अजून तसं काही सांगितलं नाही आणि तुम्ही वाट बघत बसू नका, तुम्ही आधी खाऊन घ्या. आणि आता दीपाच्या मनामध्ये अनेक विचार येत असतात. दीपा मनोमन म्हणत असते, मुलींना कुठे माहीत आहे की त्यांच्या बाबावर काय वेळ आलेली आहे, सगळं नीट असेल ना? ज्यावेळेला कार्तिक माझ्या समोर येईल त्यावेळेला मी ह्या सगळ्या गोष्टींना कसं सामोरं जाऊ शकते, असा प्रश्न देखील दीपाला पडलेला असतो. आणि आता दीपाला असं वाटत असतं की कार्तिक या सगळ्यातून सावरला आहे की नाही, तो दोन मुलींना भेटायला येईल का, मुलींना मी काय उत्तर देऊ, असे अनेक प्रश्न दीपाच्या मनात घुटमळत असतात. म्हणून दीपा विचार करत असते. आणि आता इकडे कार्तिक दीपाच्याच घरी यायला निघालेला असतो. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.